आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या खोतवाडी अनैतिक संबंधातून एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराने दोघा मित्रांच्या मित्राचा खून केला. धारदार शस्त्राने पाठलाग करून डोक्यात सपासप 22 वार झाल्याने मयूर दीपक कांबळे, वयवर्ष 26, राहणार तारदाळ, जागीच ठार झाला. ही घटना खोतवाडी तारदाळ मार्गावरील महादेव मंदिर परिसरात घडली. हल्ल्याच्या झटापटीत संशयित हल्लेखोर विनायक चौगुले जखमी झाला असून त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती शहापूर पोलिसांनी दिली आहे. इचलकरंजी लगत असणाऱ्या खोतवाडी गावामध्ये मयूर कांबळे याच्यावर त्याच्याच मित्राने प्राणघातक हल्ला करून त्याला उपचारासाठी मयूर कांबळे याला तातडीने IGM रुग्णालयात दाखल केले. मात्र अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर त्याच्या नातेवाईक मित्रांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. रुग्णालयात शिवाजीनगर पोलीस ठाण्याचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. घटनास्थळी व रुग्णालयात पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी भेट दिली. याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांनी दिलेली माहिती अशी: मृत मयूर कांबळे व हल्लेखोर चौगुले दोघे जिवलग मित्र होते. यापूर्वी दोघांमध्ये सतत वाद व्हायचा, मात्र दोघांची समजूत काढून वादावर पडदा पडत होता. आज सायंकाळी दोघे मित्र काही मित्रांसमवेत सांगली नाका परिसरातील एका बारवर दारू पिण्यासाठी बसले होते. या ठिकाणी मयूर व विनायक या दोघांमध्ये वाद झाला. या वादानंतर सर्वजण बाहेर पडले आणि घराच्या दिशेने दुचाकीवरून निघाले. दरम्यान तारदाळ खोतवाडी मार्गावर अचानक मयूर कांबळे याच्यावर वार झाला. दुचाकीवरून रस्त्यावर कोसळलेल्या मयूरनं जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धावू लागला. मात्र सोबतच्या तिघा मित्रांनी त्याला पुढे रस्त्यातच गाठलं. चौगुले यांनी दोघांच्या साथीने मयूरच्या डोक्यावर सपासप धारदार शस्त्राने वार केले. या जबर हल्ल्यात मयूर रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडला. याची माहिती मिळताच मयूरच्या मित्राने चारचाकी वाहनातून उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. मृताचे नातेवाईक व मित्रपरिवारांनी रुग्णालय परिसरात गर्दी केली होती. पोलिसांनी हल्लेखोरांना पकडण्यासाठी पथके रवाना केली असून रात्री अंकुश व रेहान या दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर 7276748003.